नमस्कार मित्रांनो, आज दिवाळी पाडवा आणि त्याचबरोबर गोवर्धन पुजन. तर गोवर्धन पुजन आणि दिवाळी पाडवा साजरा करण्यासाठी आम्ही आज या डोंगरावरती आलो आहोत, बालाघाटाच्या रांगामध्ये. आणि या ठिकाणी सुधाकर महाराज, सादोळकर महाराज आणि त्याचबरोबर उबाळे महाराज हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि आम्ही चौघजण या ठिकाणी प्रतीक्षा करीत होतो की हे गोवर्धन पुजन एका शेतकऱ्याच्या हस्ते, गुराख्याच्या हस्ते व्हावं. आणि म्हणून अर्धा तासापासून आम्ही या ठिकाणी वाट पाहत होतो की कोणीतरी या डोंगरावरती गुराखी येईल, शेतकरी येईल आणि त्याच्या हस्ते हे खरोखर बळीपूजन आणि गोवर्धन पुजन व्हावं. तर प्रतीक्षेनंतर या ठिकाणी हे अण्णा आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी गोवर्धन पुजन होतं आहे. आणि त्यांच्या या शेळ्या या ठिकाणी ते चरायला घेऊन आलेले आहेत. समोर आपल्याला शेळ्या पण दिसत आहेत. आणि या ठिकाणी हे पहा, आपण असं गोवर्धन पुजन आणि बळीपूजन या ठिकाणी करीत आहोत. तर अण्णा या ठिकाणी बळीराजाच्या
अण्णा हार घ्या.
प्रतिमेला हार घालतायत.
थांबा अण्णा.
तर हे खरोखर असं बळीपूजन या डोंगरावरती आपण करीत आहोत. आपली प्रथा, आपली संस्कृती आणि जोपासण्याचं काम आपण या ठिकाणी करू आणि नवीन पिढीला संदेश देऊ.
नाही घाला. थांब बाबा,
तर ही शेळी उत्सुकतेनं पाहतायत की ही माणसं या डोंगरावरती काय करतायत. ये बाई शेळीबाई.
राहू दे बाबा,
तर
त्यातल्या फुलं काढा आणि टाका त्याला. या गावामध्ये आमचे मार्गदर्शक आणि जिथं या जंगलामध्ये ज्यांनी, या डोंगरामध्ये ज्यांनी जंगल निर्माण केला, शाबिनाथ खरसाडे सर. आज आपण या डोंगरावरती गोवर्धन पूजा संपन्न करत आहोत आणि त्या पूजेनिमित्त इथं बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन खरसाडे बाबांच्या हस्ते झालेलं आहे.
पहा, गोवर्धन याचा अर्थ डोंगर होतो, जो भगवंतानं, भगवान श्रीकृष्णानं वसुदेव सुतम देवम कृष्ण चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. तुकोबाराय म्हणतात की कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. त्याप्रमाणे या भगवंतानं आपली करंगळी वर उचलली आणि सगळ्या जनतेला सुरक्षित केलं. तो हा गोवर्धन आहे, पर्वत आहे. आज खऱ्या अर्थानं त्या काळात गोवर्धनानं, पर्वतानं म्हणजेच निसर्गानं मानवाला वाचवलं असा त्यातला संदेश आहे. पण आजची परिस्थिती, आजची पूजा करण्यामागची भावना आमची अशी होती, आज हा डोंगरच म्हणतोय, माणसांनो मी तुम्हाला त्या काळात वाचवलं, पण आज मलाच वाचवा. कोणापासून? माणसापासून वाचवा. हो, पूजनाचा अर्थ वाचवणे, रक्षण करणे असा होतो. रक्षा झाली पाहिजे. तर नक्कीच ही महत्त्वाची भूमिका आहे सरांची, त्यासाठी धडपडतायत, निसर्ग वाचवतायत. त्यांनी इथं जंग शिवराईसुद्धा उभारली. म्हणून आपणही झाडं लावा, झाडं जगवा आणि या निसर्गाला वाचवा. हीच खरी गोवर्धनाची पूजा आहे. रामकृष्ण हरी.
महाबळी राजा अतिशूर त्याही पर्याती उदार दाने देऊनी अपार कीर्ती केली भुवरी. ब्राह्मण विप्र करीती यज्ञ जाळीती अमाप धनधान्य कापिती गाई गुरांची मान मागिती भूमी कन्या सुवर्ण. जेणे कारणे सकल जन झाले अति धनहीन संपत्ती समृद्धी.